जे जे मान्यवर आतापर्यंत आपले अध्यक्ष राहिलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी आपल्याला प्रमुख उपस्थिती इथे लावलेली आहे, मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी पालकमंत्री असताना तुमच्या सगळ्यांची ह्या परिषदेचा दौरा किंवा बैठक या सिंधुदुर्गामध्ये आम्ही घेऊ शकलो, हे मी खरंच स्वतःला खरं म्हटलं तर भाग्यवान समजतो. ज्येष्ठातले ज्येष्ठ पत्रकार आपण सगळेजण आहात आणि पत्रकारांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन व्हावं, त्यांचं भविष्य चांगलं व्हावं, त्यांचे कुठे आणि त्यांचं कुटुंब सुरक्षित राहावं या दृष्टिकोनातून असंख्य महत्त्वाचे निर्णय आणि चर्चा आपण आज ह्या निमित्ताने इथे तुम्ही करणार आहात. या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत, कारण का शेवटी तुम्ही सगळेजण समाजाला आरसा दाखवण्याचं काम आपल्या माध्यमातून करता, सरकारला त्या त्यावेळी आठवण देऊन देण्याचं काम आपण करता की सरकारचा कारभार नेमकं कुठल्या दिशेने सुरू आहे. मोठ्यातले मोठे लोकप्रतिनिधी, नेते, म्हणजे जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना प्रत्येकामध्ये मी एक नेहमी एक गुण मला अनुभवायला भेटलेला आहे. मी असंख्य लोकांचे आत्मचरित्र वाचणाऱ्यापैकी आहे, असंख्य लोकांना भेटण्याची संधी मिळाला मिळाला ज्यांनी ज्यांनी राज्याचे नेतृत्व केले, काही मुख्यमंत्र्यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटलो. प्रत्येकाच्या मुखातून मी एवढं एक निश्चित पद्धतीने ऐकलंय की माझ्या प्रवासामध्ये किंवा माझ्या जडणघडणमध्ये पत्रकारांचा, पत्रकार मित्रांचा हा सिंहाचा वाटा राहिलाय, हे मी नेहमी त्यांच्या सगळ्यांकडून ऐकलेलं आहे. आणि मला वाटतं राजकारणी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, राज्यकर्ते म्हणून ज्यांना ज्यांना पत्रकार समजले त्यांनीच यशस्वी पद्धतीने कारभार करू शकलेले आहेत, हेच आतापर्यंत अनुभव आहे. म्हणून मी नेहमी आपल्या आपल्या प्रवासामध्ये सांगतो, पत्रकार एस एन देशमुख साहेब हे कधीच कोणाचे मित्र नसतात, ते बातमीचे मित्र असतात, बातमीशी त्यांची निष्ठा असते. आम्ही त्या चौकटीमध्ये राहून त्यांच्याशी संवाद साधायचा असतो. तेव्हाचा ऑफ the record आता ऑफ the record राहिलेलं नाही आहे, आज सगळं मिनिट टू मिनिट रेकॉर्डवर जायला सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आताचे जेव्हा पत्रकार आम्हाला सांगतात नितेशजी ऑफ the record आहे, मला काही बिलकुल बोलू नको, उद्या हीच हेडलाईन होणार आहे मला माहिती आहे. पण जे जी काय नैतिकता ह्या अगोदरच्या पिढीतून आपण सगळ्या जणांनी सांभाळली ती थोडी थोडी आजच्या पिढीमध्ये आम्हाला तरी कमी अनुभवायला भेटते, हे मी आवर्जून तुम्हाला सांगेन. मी आमच्या वडिलांच्या काळातल्या असंख्य पत्रकारांशी प्रशासनामध्ये पण पाहायला मिळेल, नाहीतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये किमान दोन ते तीन मुख्यमंत्री आपण सगळ्या जणांनी बघितलं बघितले. हे सरकार आलेलं सरकार उद्या पडतंय की परवा पडतंय, तारखा पडत जायचंय. आणि म्हणून प्रशासन पण कम्फर्टेबल होऊ शकलं नाही, प्रशासन पण निर्णय घेऊ शकलं नाही आणि त्यामुळे पाच वर्ष आमच्या राज्याला मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित पद्धतीने त्याचा फटका बसला.
आज एक स्थिर सरकार आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा एक सक्षम नेतृत्व आपल्या राज्याला करताय. दोन दोन उपमुख्यमंत्री अनुभवी आहेत, एक माजी मुख्यमंत्री आहेत आणि एक उपमुख्यमंत्री खुर्चीचा सर्वात जास्त अनुभव असलेला व्यक्ती त्या खुर्चीवर बसलेला आहे. म्हणजे उद्या उपमुख्यमंत्री पदाची अगर पी एच डी करायची झाली तर ते अजित पवारांकडून घ्यावं, अशा पद्धतीचा अनुभव अजितदादांकडे निश्चित पद्धतीने आहे. आणि म्हणून एक अतिशय सक्षम सरकार आहे. म्हणून तुम्ही बघा, जे आमच्या जेटेजींनी उल्लेख केला, आज सरकारला जवळपास एक तीन ते चार महिने व्हायला आलं. पंधरा डिसेंबरला आम्ही लोकांनी शपथ घेतली, त्याच्या अगोदर मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री गेले, पण साधारण एक चार ते पाच महिने होत चाललेले आहेत. आणि म्हणून तुम्ही बघा, आमच्या सरकारने घेतलेले निर्णय बघा किती लवकर होत चालले. आम्ही कुठे थांबत नाहीये. माझ्याच खात्या, दोन्ही खात्या अंतर्गत दोन महत्त्वाचे जी आर मी या एकशे पंचवीस दिवसात काढू शकलो. म्हणजेच विचार करा सरकार कुठल्या मानसिकतेने काम करत आहे. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांबरोबर योग्य संवाद, आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन ह्या महाराष्ट्राला योग्य दिशेने घेऊन जाणं हे मला असं वाटतं आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांची संवाद साधणं हे मला वाटतं आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी करावं असं मला नेहमी वाटतं. आज काळ बदलतोय. जसं आज याच्या अगोदर उल्लेख झाला की आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर एवढा करत चाललेलो आहे, जगामध्ये जे काही गोष्टी घडतायत ते पत्रकारितेमध्ये पण त्या त्या गोष्टी बदल होत चाललेले आहेत किंवा जगामध्ये त्या ते बदल स्वीकारले जात आहेत. ह्याही बद्दलचा थोडा अभ्यास या परिषदेच्या निमित्ताने झाला पाहिजे असं मताचं मी आहे. काळानुसार अगर आपण सगळेजण पळू शकलो, जाऊ शकलो, चालू शकलो तर आपल्याला पत्रकारितेमध्ये पण आपल्याला त्या त्या गोष्टीचा बदल आपण बघू शकतो. कारण का वाचक बदललेला आहे, बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा, चॅनल बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा चॅनलकडे पाहताना बदललेली आहे. आज तुम्ही इथे जेव्हा आम्ही पत्रकार परिषद घेतो तर गाडीत बसेपर्यंत त्याची बातमी पहिला मोबाईलच्या ब्रेकिंग न्यूजवर आली असते आणि आम्ही आमच्या दुसरी दुसऱ्या कार्यक्रमाला जातो. एवढं फास्ट सगळं जल बदल बदल चाललेलं आहे. प-, पत्रकार परिषद ह्या पण हळूहळू बघा बदलत चाललेलं आहे. तुम्ही सगळ्या जणांनी कदाचित त्या आमच्या का ज्येष्ठ काकांनी जे काही पत्रकार परिषद बघितले असतील आणि आता किती जमीन आसमानचा फरक आहे. आता टेक्नॉलॉजीचा वापर एवढा फास्ट होत चाललेला आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण त्या दिशेने कसं चालू शकतो ह्याही बाबतीमध्ये विचार मंथन ह्या या अशा महत्त्वाच्या स्थानावर झालं पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे.
ए आयचा वापर ज्या जोमाने आज चाललेला आहे त्याचा अभ्यास योग्य पद्धतीने करून अगर आपण ह्या पिढी प्रत्येक पिढीला त्याच्याबद्दलची माहिती अगर देऊ शकलो तर निश्चित पद्धतीने आपल्याला त्याचा फायदाच होईल असं मानणाऱ्यापैकी मी आहे. असंख्य महत्त्वाचे विषय आमच्या देशमुखजींनी सरकारच्या पातळीवर सांगितलेले आहेत, म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन न निघणं, अन्य महत्त्वाचे निर्णय प्रलंबित राहणं. मी सरकारमध्ये मंत्री आहे आणि तसं म्हटलं तर मी वारंवार मी स्वतःच सांगत बसतो की मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या याद्यात आहे. आता एवढं बाहेर दाखवल्यानंतर पण अगर ते लाडकेपणा अगर निर्णयामध्ये अगर मी दाखवू शकलो नाही, लोक उद्या माझी टिंगल उडवायला सुरू करतील की तू बाबा फक्त ब्रेकिंग न्यूजसाठी बोलतोस. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, जे महत्त्वाचे विषय जे सातत्याने तुम्ही इथे मांडतात, एवढी मोठी परिषद आमच्या सिंधुदुर्गामध्ये झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्त्वाचे जे निर्णय आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्याला लवकरात लवकर कसा न्याय भेटेल यासाठी मी निश्चित पद्धतीने माझी ताकद पणाला लावेन, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो. ह्या पत्रकार भवनच्या निमित्ताने तर आम्ही वारंवार चर्चा, माझं म्हणणं आहे आधुनिकता ह्या पत्रकार भवनमध्ये आल्यावर कळली पाहिजे असं मानणारे मी आहे आणि त्याच्यामध्ये लिफ्ट हा फार स-, खा-, सर्वात खालचा विषय आहे. माझा मुद्दा आहे की ह्या मी जेव्हा इथे आलो तेव्हा मी जेटेजी असतील, तोरसकरजी असतील, ह्या सगळ्या लोकांशी बोलू की बाबा आधुनिकरण आपण ह्या इथे कसं करू शकतो, डिजिटलायझेशन कसं करू शकतो, ह्यावर तुम्ही विचार करा. आजूबाजूच्या देशामध्ये अशी काही चांगली टेक्नॉलॉजी आहे का ज्याला तुम्ही इथे आणून आपण इथे त्याचा प्रयोग करू शकतो, ह्याबद्दल थोडा अभ्यास करा. आता आमच्या, अ, इलेक्शन कॅम्पेनमध्ये किती बदल होत चाललेला आहे, आता थ्री डीचा वापर होत चाललेला आहे. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकाच वेळी नरेंद्र मोदीजींची जी सभा दोनशे दहा ठिकाणी थ्री डीच्या अनुसार झालेली असे अनुभव आपल्या सगळ्या जणांना ऐकायला मिळालेले आहे. मग हे आधुनिकरण असेल, हे टेक्नॉलॉजीचा वापर असेल, आता तर चायनामध्ये किरण नाईकजी एक पुरं पुरं हॉस्पिटलच रोबोट चालवला सुरू केलेलं असेही आपल्याला बातम्या कानावर येत आहेत. आणि मग त्या मार्गावर आपण पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून आपण किती लवकर जातोय, किती लवकर स्वीकारतोय, ह्यासाठी जास्तीत जास्त कार्यक्रम घेणं किंवा त्याबद्दल आप-, ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि ती टेक्नॉलॉजी आपण वापरायला सुरू करणं हे मला असं वाटतं काळाची गरज आहे. पोंभुर्ले संदर्भात मी आत्ताच ना किरणजी नाईकांशी पण बोलत होतो, अन्य सगळ्यांची आमची सगळ्यांची इच्छा आहे की ज्या बाळशास्त्री जांभेकरांबद्दल आपण एवढं मान सन्मान, म्हणजे त्यांचा नेमकं फोटो कुठला असावा. आता मला किरणजींनी सांगितलं की हा फोटो पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निवडलेला हा फोटो आहे आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकर साहेबांबद्दल असलेला आपला सगळ्यांचा सन्मान आणि भावी पिढीला पण तो विषय कळला पाहिजे. आणि म्हणून पोंभुर्लेमध्ये जो माझ्याच मतदारसंघामध्ये त्यांचं गाव येतं आणि तिथेही आम्ही सगळ्या जणांनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, आम्ही असो, तोरसकरजी असो, आम्ही मी तर नुसतं त्यांच्या बरोबर काम करतो, पण सगळे नेतृत्व तोरसकरजी असतील आणि आमच्या जिल्हा पत्रकार संघ.